आता संजय कदमला टॅक्स किती कळतं मला माहिती नाही, परंतु मुळात 2 कोटी टॅक्स हे बाहेर रामदासभाई भरतच नाही. म्हणजे ITचे पेपर हे जगजाहीर असतात, ते तुम्ही कधीही कुठूनही माहिती अधिकारात तुम्ही काढू शकता. रामदासभाई ज्याला निवडणुका लढायचे त्यावेळेला त्यांनी जे अर्ज भरायचे त्याच्या आधारे ते इन्फॉर्मेशन काढू शकतात. रामदासभाई, मी जबाबदारीने सांगतोय, रामदासभाई 2 कोटीचा टॅक्स भरतच नाहीत मुळात. त्यामुळे त्याला बघा, शेवटी हे गणित किंवा अभ्यास हा त्याचा विषयच नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे काही संजय कदमच्या गावामध्ये वाडीमध्ये जे काही पथदिवे लावले गेले ह्याच्यावरती कमेंट करण्यापेक्षा त्यांनी आमदार असताना गावात किती दिवे लावले त्यांनी त्याचा खुलासा करावा ना. आमदार असताना मतदारसंघात त्यांनी किती दिवे लावले त्यांनी ह्याचा खुलासा करावा. स्वतःच्या घरासमोर, म्हणजे आज माजी आमदाराच्या घरासमोर पथदिवे लावायला रामदासभाईंच्या माध्यमातून लावायला लागतात, हे त्याचं अपयश आहे. त्याचा वाडीकडे जाणारा रस्ता हा शिवसेनेने केलेला आहे, आम्ही केलेला आहे. त्याच्या गावाची नळपाणी योजना ही आम्ही केलेली आहे. त्याचं स्वतःच्या गावात प्यायला पाणी नाही आहे. त्याच्या गावामध्ये एक समाजसेवक आहेत बाबाशेठ म्हणून, ते संपूर्ण गावाला पाणी पुरवठा करतायत. आणि म्हणून मला वाटतं त्याने रामदास भाईंवरती बोलू नये, त्याची ती क्षमता नाही. आणि फक्त दिव्याच्या बाबतीत त्यांनी हे उत्तर द्यावं माझं.